सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Sawantwadi इथल्या आकेरीत शिगमोत्सवात सती जाण्याची अनोखी परंपरा जपली जाते. होळीच्या पाचव्या दिवशी पहाटेच्या वेळी ही परंपरा दरवर्षी साजरी केली जाते.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिगमोत्सवात आकेरीवासीय ऐन साखर झोपेत असताना रातकिड्यांच्या किरकिरीत सती जाणारी सुहासिनी, तिच्या भोवती जमलेले रोंबाटकरी, त्यापुढे ढोलताशे वाजवणारे वाजंत्री, शोकगीतांची आळवणी यामुळे वातावरण शोकाकुल होते. एका बाजूला धगधगणारे दोन गड तर दुसऱ्या बाजूला सती जाणाऱ्या सुहासिनीच्या गडाचा पहारा करता करता मेलेल्या नवऱ्याची अगदी चितेप्रमाणे भासवणारी कवाळाची पेटती आग, हा सर्व प्रकार या सतीच्या स्थळी उपस्थित राहून पाहिल्यास अंगावर शहारे येतात. आकेरी घाडीवाडी लगत गावातील सर्वजण एकत्रित जमून होळी उत्सव साजरा करतात. चितेभोवती हातात पालापाचोळ्याने युक्त सुकी कवळे घेऊन उभे असलेले सगळे रोंबाटकरी ही कवळे चितेवर टाकतात. सर्व रोंबाटकरी चव्हाट्यावरून आपल्या मांडावर परत जाण्यासाठी निघतात. ज्या सुहासिनीने उडी घेतली त्या गावकरास सती असे संबोधले जाते. येथेच या सतीच्या कार्यक्रमाची सांगता होते. सिंधुदुर्ग लाईव्हसाठी गुरुप्रसाद दळवी, कुडाळ.